Audio Jungle.
नमस्कार, मी बाळकृष्ण बोने पाटील. आपण पाहतात N B Y T V news, एक पाऊल प्रसिद्धीकडे.
या महिलांना गॅस सिलेंडर मिळणार चारशे पन्नास रुपयामध्ये. बघा सविस्तर माहिती. सिलेंडरच्या वाढत्या किमतीमुळे देशभरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. काही राज्यामध्ये गॅस सिलेंडरची किंमत एक हजार रुपयापर्यंत पोहोचली आहे. अशा परिस्थितीत मध्य प्रदेश सरकारने गरीब महिलांना दिलासा देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. योजनेची ओळख अशी आहे की मध्य प्रदेश सरकारने मुख्यमंत्री गॅस सिलेंडर सबसिडी योजना ही नवी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत मध्य प्रदेशातील महिला केवळ चारशे पन्नास रुपयामध्ये गॅस सिलेंडर उपलब्ध होणार आहे. प्रत्येक महिलेला वर्षभरात बारा सिलेंडर मिळतील. योजनेचे उद्दिष्ट. या योजनेचे उद्दिष्ट मुख्य उद्देश गरीब महिलांना गॅसच्या वाढत्या किमतीपासून दिलासा देणे हा आहे. गरीब महिलांकडे अपुरे पैसे असल्याने गॅसच्या वाढत्या किमतीमुळे त्यांना चुलीवर रोटी शिजवण्यासारखी अवस्था होती. चुलीच्या धुरामुळे त्यांच्या आरोग्यावरही परिणाम झाला होता. या योजनेमुळे आता गरीब महिलांना स्वस्त दरात गॅस सिलेंडर उपलब्ध होईल. या योजनेसाठी पात्रता पुढीलप्रमाणे असेल. अर्जदारामध्ये <clears throat> अर्जदार मध्य प्रदेशची कायमची रहिवासी असली पाहिजे. पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांनाही या योजनेचा लाभ मिळेल. अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असले पाहिजे. अर्जदाराच्या नावावर गॅस कनेक्शन असले पाहिजे.
Audio Jungle.